आपण त्यांना सांगितलंय दोन दिवस ताई, आपण त्यांना सांगितलंय की दोन दिवसात, किती दिवसात ते करून देणार. अं, शेलारांना बोलू, डी वाय एस पी साहेबांनी पण सांगितलं, त्यांनी लाबाडी करतायत, यांच्याकडून काही अपेक्षा नाही आपल्याला, आपल्याला एस पी साहेबांकडनंच करावं लागेल. त्याच्यामुळे आपण
येतोय.
आपण आता एकच काम करूया, उद्याचा दिवस द्यायचा, नाहीतर परवा मग आपण आपल्या पद्धतीने जाणार. आणि तो जो कोरडे त्याचा भाचा आहे तो काय आज आलेला नाही आहे, परंतु एकटा हा फुलवडेच आलाय. फुलवडेच ना?
कोरडे, कोरडे.
नाही, हा फुलवडे आले, फुलवडे आलेला फुलवडे.
फुलवडे ना?
ते आले, त्यांचा मुलगा आलाय, ते म्हणले की त्याला बोलून घेतो आणि मग मी सांगतो किती दिवसात देऊ शकतो. तर म्हटलं तेरापासून सुरू झालेली स्कीम आज पंचवीस मध्ये आहोत.
हा, ते आज वायदेच देत राहिलेत. शिवाय आमचे नाही, जवळ शिवाय देतात.
हो, लोकांच्या विचार ग्रुपवर मेसेज टाका, व्ही I P निघाले म्हणून. टाका लगेच पटकन मेसेज.
हा, एवढं एवढा उशीर लागू शकत नाही.
बरं का, आता त्यांना मुदत तर आपण म्हणता येणार नाही, आपण आपली गुन्हा दाखल करण्याच्या अनुषंगाने आपण प्रोसिजर चालू केली.
आपण आपली तयारी केली आहे
तो त्यांचा विषय राहील वेळेमध्ये जर तुम्हाला त्यांनी जर तुमचं काय असेल त्यांनी अडचणी सोडवल्या तोपर्यंत हा ते पण तुम्हाला मान्य झालं तर, नाहीतर आम्ही आमची प्रोसिजर चालू केलेली आहे.
आणि तुम्हाला पटलं तर
त्यांच्या शंभर टक्के कायदेशीर कारवाई होणार, त्याबद्दल काही दुमत नाही. आणि त्यांना त्यांना पण माहिती आहे, इथं एकदा पोलीस स्टेशनला आमच्याकडे विषय आला त्यांना शंभर टक्के तुमचं सोल्युशन निघणार, कायदेशीर कारवाई होणार, निश्चित राहा तुम्ही बिलकुल त्याबद्दल.
पण तुम्हाला घर मिळावं, तुमचं तुमचंच घर असावं.
आता माझ्याकडे
एकाच्या ठिकाणी दोन दोन तीन तीन ठिकाणी विकलेत, ते कसा तिढा तुटवणार सोडणार हे सांगावं. ते सुटणार असेल, तुमचं तुमच्या ताब्यात मिळणार असेल तरच आपण त्याला ती मुदत देणार. ती मुदत लांबची नाही, लगेचची. आलं का लक्षात?
बोलिए, हाँ बोलिए.
त्याच्यामध्ये त्यांनी ज्या फसवणुका केल्या आहेत, चार पाच बँकेकडनं लोन घेतलंय, लोकांकडनं घेतलंय आणि तो कोण कोरडे आहे तो यायचा आहे, तर ठीक आहे, परंतु आपण त्याला याच्यानंतर संधी देणार नाही.
नारायणगाव, हाँ किया है किया है किया है पूरा व्यवस्था बोला है मैंने, आ जाएगा आ जाएगा आ जाएगा.
गुन्हा दाखल करायची प्रोसेस D Y S P साहेब आणि शेलार साहेबांनी सुरू केलेली आहे.
ओके हाँ
एकदा गुन्हा दाखल झाला ना तर हा कुठेही पळू शकत नाही आणि दुसरं कामही त्याला मिळू शकत नाही.
ठीक है ठीक है, कोई प्रॉब्लेम नहीं, मैं बोल देता
आलं का लक्षात?
नाही, गुन्हा आज दाखल होणार का दोन दिवसांनी?
हूँ उधर आ जाएगा.
हा,
गुन्हा आज दाखल होणार का दोन दिवसांनी?
ते शेलार साहेब सांगतात.
नाही नाही, त्याच्यामध्ये आता सगळ्यांचे जाब जबाब होतील, त्यांना कशा प्रकारे त्यांची फसवणूक झालेली आहे त्याचे सगळे ते पुरावे, समजा त्यांना ब्लँक चेक दिले असतील किंवा बाकीचे बाबा एक एक फ्लॅट जर समजा त्यांच्या मनाप्रमाणे दोघांना दिलाय तर ते सगळे फ्लॅटचे कागदपत्र, पहिल्याला काय दिले, दुसऱ्याला काय दिलंय, त्यांनी ॲग्रीमेंट करून दिले काय, सगळे कागदपत्र यांचे जमा होतील. त्यानंतर आपण तो सरकारी अभियोक्ता आहे त्यांचा अभिप्राय घेतो आपण त्याच्यामध्ये, त्यांच्या अभिप्रायानुसार आपण मग तो गुन्हा दाखल करतो.
पण प्रत्येकाने आपली खरी माहिती द्या, तुमची फसवणूक कशी
हां
पण यांनी माहिती द्यायला यायचं कधी?
झाली आहे. मी डिपार्टमेंट लिहून घेणार, तो तुमचा जबाब आहे.
नाही नाही, त्यांना आता ते पाठ त्यांना एक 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 जसे जसे हे करतील एक
हा घाबरायचं नाही, जे झालंय तेच मांडायचं.
हा, म्हणजे तुमची फसवणूक झाली आहे.
शेती सुद्धा त्यांनी विकत घेऊन आम्हाला पैसे दिलेले नाही.
हा.
आमची जमीन राहिली होती ना ताई, राहिली होती ती पण त्यांनी घेतली आणि आम्हाला पैसे लाख रुपये देतो ते पण नाही दिले.
आहे
नाही, तुम्ही सगळं मेन्शन करा. एवढी फसवणूक केली असेल तर तुम्ही सगळं मेन्शन करा.
जेवढे फ्लॅट
आपलं
एक ताई, एक तुमच्यातलं काय करा, जेवढे जेवढे आहेत ना तुमचे, म्हणजे टोटल कोण आहेत आता ते एका-
त्यातलं एकही नाही मिळाला.
मालक म्हणजे
हा, म्हणजे जे मालक आहेत ज्यांची फसवणूक तुम्ही एका कागदावरती
हो, आम्ही
फ्लॅट धारक.
नाव
हो.
एक अर्ज.
ऐका आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर लिहा. कशासाठी सांगतो की आम्ही टिक मार्क करू, एखादा तुमच्यातला राहू नाही पाठीमागं, मग तुमच्यातला एखादा कोण पाठीमागं राहू नाही की बाबा बाकी सगळ्यांचं झालं आणि माझं राहिलं, तर ते आम्ही ज्याला ज्याचं स्टेटमेंट येईल त्याला टिक मार्क करून ठेवू.
नाही, अर्जच करू
म्हणजे सगळ्यांना तुम्हाला सगळ्यांना न्याय द्यायला सोपं पडेल. लक्षात आलं का? सगळ्यांनी तुम्ही एक लि- एक यादी करा, त्या यादीमध्ये प्रत्येकाची
प्रत्येकाने इंडिव्हिज्युअल अर्ज करा. तुमची कशी झाली, तुमच्याबद्दल वेगळं असेल, यांचं वेगळं असेल, तर ते प्रत्येक गोष्ट आमच्या समोर आली पाहिजे. म्हणजे मग आम्हाला काम करणं डिपार्टमेंटला देखील सोपं जाईल आणि काय गुन्हे नोंदवायचे आणि कसे नोंदवायचे, यांना सोडायचं का इथे ठेवायचं ते आपण ठरवू.
केळकर. निघाले.
ताई, तुम्ही म्हणता तशी त्याला लगेचच मुदत द्यावं लागेल, कारण की आमची मानसिकता
ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स पोहोचलेली नाही.
आम्ही सहज करू शकत नाही आता.
ॲम्ब्युलन्स तिथं दत्ताला फोन करा, ॲम्ब्युलन्स पोहोचवा.
ताई काय म्हणताय?
तुम्ही म्हणताय तशी त्याला लगेचच मुदत द्यावं लागेल. आमची मानसिकता संपली आहे.
अहो मॅडम, मुदत द्यायचं आमचं काम नाही ते, आम्ही मुदत दिलं.
नाही, नाही, त्याला सांग असं सांगा असं म्हणते.
अहो मॅडम, आम्ही काय पोलीस मुदत बिदत काय देत नाही.
नाही, त्यांचं- त्यांचं म्हणणं आहे की त्या-
यापूर्वी मी तो केस केली होती ना, तेव्हा तुमच्याकडे तुम्हीच होतात ना?
आम्ही पण आलेलो दोन वेळा.
रात्री आठ वाजता मला बोलवलं होतं, तुम्हाला आठवतंय का?
हो.
माझ्याकडे नाही हो, मॅडम,
हो.
ऑनलाईन कंप्लेंट आहे, आहे, ऑनलाईन.
असं काय
ऑनलाईन काही आम्ही स्वतः इथं प-
तक्रारी अर्ज खूप आले, चॅप्टर केसेस आले, चेकचे प्रॉब्लेम आले तिथे सगळे, पण एकही दीड वर्षात एकही क्लिअर नाही.
बरं चला ना आता.
माझ्या नाही, पाटील साहेबांसमोर आला.
कोणीतरी असेल, कोणी असो.
बरं ठीक आहे. आता बाकी अर्ज करताना प्रत्येकाने इंडिव्हिज्युअल आपला अर्ज, आपला नाव आहे, फ्लॅट आहे, आपली फसवणूक कशी झाली आहे तो तंतोतंत लिहा आणि इथे जमा करा बघू. आणि ते मागतील तसा जबाब द्या.
आता आपल्याला पुढचा विचार करा, मागचं काय करायचं?
जबाबात बिलकुल घाबरू नका कोणाला. आज मेलात ना, घर हे स्वप्न प्रत्येक महिलेचं असतं आयुष्य.
अजिबात घाबरणार नाही.
म्हणजे जे सत्य परिस्थिती आहे ती मांडा.
आम्ही पण पैसे भरले.
हा? आता केंद्रीय मंत्री येत आहेत, मला तिकडे जावं लागतं.
ठीक आहे ठीक आहे, काय अडचण नाही. तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे प्रत्येकाने आपापले पुरावे व्यवस्थित जोडून द्या.
पैसे घेतले पूर्ण, लोन काढले.
अहो मॅडम, कळाले की आता कळालं आम्हाला.